नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या स्वराज लाईव्ह या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, आमदार भरतशेठ गोगावले 5 तारखेला फोडणार प्रचाराचा नारळ. दरवेळेप्रमाणे किल्ले रायगडवर शिवरायांचे दर्शन घेऊन करणार प्रचाराची सुरुवात. महाड विधानसभेचे आमदार भरतशेठ गोगावले 5 तारखेला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले रायगडवर जाऊन दर्शन घेऊन प्रचाराची शुभ सुरुवात करणार असल्याचे सांगितले आहे. आमदार भरतशेठ गोगावले नेमके काय बोलतात ते पाहूया.
आम्ही दरवेळेला, म्हणजे आमदारकीची गेली 15 वर्ष आम्ही रायगडावरती जाऊन <clears throat> जगदीश्वराचं दर्शन, तिथं श्रीफळ ठेवतो, शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन आणि राजदरबार हे सगळे आम्ही दर्शन करून मग आमच्या प्रचाराला सुरुवात करतो. आत्तापर्यंत गेल्या 3 टर्म आमची परंपरा आहे, ती कायम राखण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि आता चौथ्या वेळाला पण सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना घेऊन पहिला सोमवार आलेला आहे आणि फार मोठा योग आहे की त्याच्यामुळे आम्ही जगदीश्वराचं पहिलं दर्शन करून, शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन करून आणि मग आम्ही खाली उतरणार.
अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.